नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. देशात जातीय हिंसाचाराच्या घटनांमध्ये दोन हजार तेरा पासून कमालीची घट झाली असल्याची माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज लोकसभेत एका पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना दिली. जातीय दंगली, हिंसाचार याविषयी सर्व राज्यांनी पाठवलेल्या सविस्तर अहवालाचा तसंच महत्त्वाच्या घटनांचा तपशील रिजिजू यांनी यावेळी सादर केला. आपल्या क्षेत्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी प्रत्येक राज्याची असल्याचं स्पष्ट करत गरज पडल्यास केंद्र सरकार मदत देऊ करेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. आज राज्यसभेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या शतकोत्तर जयंती वर्षानिमित्त भारतीय घटनेवर सुरू झालेल्या चर्चेच्या तिसऱ्या दिवशी राजीव चंद्रशेखर आणि रामदास आठवले यांच्यासह आणखी काही सदस्यांची भाषणं झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात राज्यघटनेला कोणताही धोका नसल्याचं सांगत विरोधक विनाकारण त्यांच्यावर टीका करत आहेत असं खासदार रामदास आठवले यांनी राज्यघटनेवरच्या चर्चेदरम्यान म्हटलं. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम पाकिस्तानमध्येच वास्तव्य करत असल्याची माहिती उपलब्ध झाल्याचं गृह मंत्रालयानं आज संसदेत दिलेल्या एका लिखित उत्तरात म्हटलं आहे. भारत सरकारनं दाऊदच्या पारपत्राविषयी तसंच वास्तव्याबाबत पाकिस्तानला वेळोवेळी माहिती दिली असल्याचंही गृह मंत्रालयानं यात स्पष्ट केलंय. चालू आर्थिक वर्षातल्या पाचव्या द्वैमासिक पतधोरणामध्ये रिझर्व्ह बँकेनं कोणत्याही व्याजदरांमध्ये बदल केलेले नसून आहे तेच दर कायम ठेवायचा निर्णय आज जाहीर केला. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढाव्यानंतर बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज दर कायम ठेवल्याची घोषणा केली. गेल्या पतधोरणातच बँकेनं रेपो दरामध्ये पन्नास अंकांची कपात केली होती. रिझर्व्ह बँकेनं रेपो दर सहा पूर्णांक पंच्याहत्तर शतांश टक्के कायम ठेवला असून सीआरआर म्हणजेच रोखता दरही बँकेनं चार टक्के एवढा कायम ठेवला असल्याचं सांगत बेस रेट मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीमध्ये बँक लवकरच बदल करणार असल्याचंही राजन यांनी यावेळी सांगितलं. बँकांनी थकीत कर्जाची चांगल्या प्रकारे वसुली केली आणि ताळेबंदामध्ये सुधारणा केली तर त्यांना उत्पादन क्षेत्राला अधिकाधिक वित्तपुरवठा करणं शक्य होईल असंही ते यावेळी म्हणाले. केंद्र शासन पुरस्कृत सर्वांसाठी घरे ही प्रधानमंत्री आवास योजना राज्यातल्या एकावन्न शहरांमध्ये राबवण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज घेण्यात आला. राज्यामध्ये पर्यटनाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र निसर्ग पर्यटन विकास मंडळ स्थापन करायचा निर्णयही आज घेण्यात आला.
राज्यातील एकतीस ऑगस्ट दोन हजार पंधरा अखेर एफ आर पीची पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त रक्कम ऊस उत्पादकांना देणाऱ्या सहा साखर कारखान्यांना उर्वरित रक्कम देता यावी यासाठी राज्य शासनाच्या सॉफ्ट लोन योजनेचा लाभ देण्याचा निर्णयही झाला. अशासकीय अनुदानित शाळातील व्यवसाय अभ्यासक्रम तसंच द्विलक्षी अभ्यासक्रम राबवणाऱ्या संस्थेतल्या पूर्णवेळ शिक्षकांना एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णव पासून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही आजच्याच बैठकीत घेण्यात आला. नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकांचे सदस्य होण्यासाठी शौचालय असण्यासह त्याचा वापर करणं बंधनकारक करण्यासाठी अधिनियमात तरतूद करायचा निर्णयही आज मंत्रिमंडळानं घेतला. वीज उपकेंद्रांच्या उभारणीमुळे ग्रामीण भागातील विजेची समस्या सुटेल तसंच कृषी पंपांना नियमित योग्य दाबानं वीज पुरवठा होईल असं राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. गेवराई तालुक्यातल्या माटेगाव इथं वीज उपकेंद्राच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे याही उपस्थित होत्या. कृषी पंप तसंच घरगुती वापरासाठी अर्ज केलेल्या नागरिकांना जून दोन हजार सोळा पर्यंत वीज जोडणी देण्यात येईल. कृषी पंपासाठी शासनानं त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी दिला असल्याचंही बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं. गेवराई आणि परिसरातल्या पाणी, वीज आणि रस्त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर ग्रामस्वच्छता, जलयुक्त शिवार, बचत गट यासारख्या उपक्रमांवरती भर दिला जाईल असं पंकजा मुंडे यांनी यावेळी सांगितलं. जागतिक एड्स दिनानिमित्त आज राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. औरंगाबाद, उस्मानाबाद, लातूर, सांगली, सोलापूर, हिंगोली आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये एड्स दिनानिमित्त जनजागृती रॅलीजचं आयोजन करण्यात आलं होतं. एड्स हा उपचारानेच बरा होणारा आजार असून प्रतिबंधक उपाय हाच या आजारावरचा रामबाण उपाय असल्याचा संदेश या रॅलीतून देण्यात आला. एड्स पीडितांशी भेदभाव करू नका असा संदेश देणाऱ्या रॅलीचं आयोजनही करण्यात आलं होतं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.